हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त आंधळी येथे सामाजिक उपक्रम, शालेय साहित्य वाटप व वृक्षारोपण संपन्न. शिक्षण महर्षी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या 82व्या जयंतीचा औचित्य साधून आणि स्वर्गीय भारतीताई महेंद्र लाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आंधळी येथे सामाजिक कृतज्ञतेचा उपक्रम पार पडला. Bharti Sugars and Fuels Private Limited नागेवाडीचे chairman Rishikesh लाड यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आलं. याचवेळी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणही करण्यात आले. स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर कार्य केलं. त्यांच्या कार्याचे स्मरण म्हणून ऋषिकेश लाड यांनी आंधळी येथील गरजू विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर आणि इतर शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. साहित्यासोबतच लहान मुलांना खाऊचे वाटप केल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. केवळ शिक्षणच नव्हे, तर निसर्गाप्रती असलेली आपली जबाबदारी ओळखून यावेळी शाळा परिसरात वृक्षारोपणही करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना ऋषिकेश लाड म्हणाले की, स्वर्गीय कदम साहेब आणि स्वर्गीय भारतीताई लाड यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी समाज उपयोगी उपक्रम राबवणं ही आमची भावना आहे. विद्यार्थ्यांनी जिद्दीने शिकावे आणि निसर्गाचे रक्षण करावे, हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या स्तुत्य उपक्रमाचे परिसरातून मोठे कौतुक होत असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला यामुळे मोठे बळ मिळाले आहे.
ते उत्पादन वाढीकरिता वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. शेतकऱ्यांबरोबर ते अर्थातच ते नवीन नवीन उपक्रमाबरोबर ते अनुभव देखील घेण्यासाठी आलेले आहेत. तर दरवर्षी पलूस कडेगावमधील ग्रामीण भागात विद्यार्थी, अंतिम वर्षातील हे विद्यार्थी.